नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वळिवडे हद्दीत असणाऱ्या वळिवडे कॉर्नर इथं विश्वजित दिगंबरे यांच्या गट क्रमांक एकशे पंच्याऐंशी पाच एक या आपल्या गटालगत सरकारी हद्दीत बेकायदेशीर पत्र्याचे शेड मारून अतिक्रमण केले आहे. त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी दलित महासंघाचे शहराध्यक्ष राजू कांबळे आणि उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी निवेदनाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळिवडे इथल्या वळिवडे कॉर्नर नजीक वळिवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित दिगंबरे यांनी आपल्या गट क्रमांक एकशे पंच्याऐंशी पाच एक यालगत सरकारी हद्दीमध्ये बेकायदेशीररित्या पत्र्याचे शेड उभे केले आहे. त्याबाबत दलित महासंघाचे गांधीनगर शहराध्यक्ष राजू कांबळे आणि उपाध्यक्ष अनिल हेगडे यांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयाकडे तक्रारी केल्या आहेत. त्या विनापरवाना बेकायदेशीर बांधकामावर नागरी क्षेत्र प्राधिकरण यांनी कोल्हापूर यांनी विनापरवाना बेकायदेशीर बांधकाम केल्याप्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात त्या बांधकाम धारकावर गुन्हाही दाखल केलेला आहे आणि त्यातच आपल्या हद्दीत असणाऱ्या रस्त्यालगतच त्यांनी पुन्हा विनापरवाना बेकायदेशीर पत्र्याचे शेडचे काम सुरू केले आहे. भविष्यात ते पत्र्याचे शेड काम पूर्ण न झाल्यास तिथे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ शकतो. अशा विनापरवाना बेकायदेशीर बांधकाम व पत्र्याचे शेड करत असलेल्या बांधकाम धारक यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व सुरू असलेले पत्र्याचे शेडचे काम तात्काळ पाडण्यात यावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
तालुका करवीर येथील वळिवडे हद्दीत गट क्रमांक एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक पाच ऑब्लिक एकमध्ये विश्वजित सन्मत दिगंबरे यांनी अ, विनापरवाना पत्र्याचे शेड बांधलेले आहे. याकरिता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला दोन ते तीन दिवसाच्या पाठीमागे निवेदन दिलेले आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतीही कारवाई केलेली नाही. याकरिता आम्ही दोन तीन दिवसात जर कारवाई नाही झाली तरी तिथं सार्वजनिक बांधकाम विभाग या कार्यालयासमोर आम्ही तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देतो.